काऊन मंग्या लय शांत शांत दिसून राहिला तू? काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का तुला? असं वाटून राहिलं का की साऱ्या जगातला टेन्शन तुलेच आहे? एवढा उदास नको राहू. काय झालं तुला?
हाव ना लेका गण्या, एवढ्यात तर हा मंग्याला का काहीच बोलत नाही, धड हसतही नाही. काय बिघडेला याचं काय नाही. काय मंग्या, काय झालं काय तुला, सांग ना आम्हाला. अं, काही नाही झालं.
अरे मंग्या, आम्ही तुझ्या दोस्त आहो ना, आमच्यापासून काय लपवतं? दिल खुलाच सांग ना, काय झालं काय तुले? काऊन एवढा उदास आहे तू?
मंग्या, आम्ही ते दोस्त आहो ना, आमच्यापासून काही बिलकुल काहीच नको लपू, मन मोकळेपणे सांग आम्हाला काय प्रॉब्लेम आहे तुला तर.
सांग ना रे बा मंग्या, काही प्रॉब्लेम असेल तर सांग. हा बा, पैशाचा प्रॉब्लेम असेल तर बिलकुल नको सांगू आम्हाला. अरे आम्हीच तर फक्त तुटे आहो, तुला काय मदत करीन आम्ही?
पैशाचा प्रॉब्लेम नाही गड्या हो मला. तुले पैशाचा प्रॉब्लेम नाही तर मग काहून एवढा नाराज आहे तू? दोस्त मानत असेल तर खरं खरं सांग आम्हाला.
मंग्या, तुला कोणी मारला काय सांग, आताच त्याची चटणी करतो. तू नाव सांग फक्त मला, कोणी मारला का तुला तर?
नाही रे, मला कोणी नाही मारलं.
अबे भैताळ बेलण्या, सीध्यानं सांग ना काय झालं तर तुले, नाही तर जाय भोकात.
अं, गडे हो, मला आहे की नाही ते शितली लय आवडून राहिली गड्या, हं? पण मला काही तिला प्रपोज करायची हिंमत नाही होऊन राहिली.
हा ते रे की हे गोट आहे तर साय मला असं वाटलं की काही तुले दुसरंच टेन्शन आहे. हे तर माझ्या डाव्या हाताची गोट आहे ना बे मंग्या, तू नको टेन्शन घेऊ.
म्हणजे?
अरे मंग्या, तुला शितली आवडते ना, आता तिले पर्पज करायला भेटत ना तू? अरे आपण आहे ना, कायले टेन्शन घेतं? मी आहे लव गुरु, लव के सब प्रॉब्लेम खतम करून टाकतो मी, लव गुरु.
हाव काय गण्या, मला गड्या शितली लय आवडते ना बे. सहा महिने झाले तिले प्रपोज करायचा विचार करून राहिलो, पण लेका माई काही हिंमतच नाही होऊन राहिली. किती डाव म्या लेटर लिहिले तिले आणि फाडले बी. तिचा मोबाईल नंबर लय मेहनत न घेतला म्या, रोज तिले मेसेज टाईप करतो आणि डिलीट करतो. माई लेका हिंमतच नाही होऊन राहिली तिले प्रपोज करायची.
हा तुला का बांगडू, पहिले काऊन नाही सांगितलं आता लोक? हा तुला का शितले पडून दिले असते ना मी आता लोक. बरं मला एक सांग, अं, हे ते शितले आहे ना बे जे आपल्या त्या पक्याच्या घराच्या इकडे राहते?
हा तेच आहे ते, त्या पक्याच्या घराच्या अं, तिकडे राहते.
हो काय, बरं मला एक सांग, त्याशी बोलते का रे ती?
नाही, अजून एक डाव बी नाही बोलली माझं.
बरं, त्या इकडे पाहते का ती शितली?
अं, नाही इकडे मला माहीत नाही. मीच तर तिच्या इकडे चोरून चोरून पाहतो, माझी हिंमतच तर होत नाही का गण्या. हा मी थोडासा पाहतो असाच चोरून लपून छपून, मग लगेच माय नजर घेतो बा फिरून. मला लय भे वाटते का गण्या, कोणाला मालूम पडलं गेलं ना तर आपतीला असं वाटते मला. आता तूच सांग मी काय करू तर.
टेन्शन घेऊ नको मंग्या, हा लवगुरू आहे ना. बरं आता मंग्या तू एक काम कर, पहिले तर हे भिनं सोडून दे आणि असा गवळा नको राहत जाऊ, चांगला फॅशन राहत जाय. हा मस्त असे कपडे घाल, नवीन नवीन टी शर्ट, जीन्स पॅन्ट, गॉगल लावत जाय मस्त, आणि कटिंग करत जाय चांगली मस्त. आणि तू नवीन बूट बी घे आणि सगळ्यात पहिले हे ते हातपाय पाय ना कशा काळ्यासारख्या आहेत, तर जिम लाव, चांगली बॉडी गिडी मस्त बनव आणि डिओ बी वापरत जाय, मस्त घमघम वास आला पाहिजे. टीव्हीत त्याला का किती ॲडव्हर्टाईज येतात, कोणता डिओ चांगला येतं, तसा राहायचा चांगला मस्त डॅशिंग. मग सांगतो मी तुला पुढे काय करायचं.
गण्या, या कपडा बुटाचा तर मी पाहिन गड्या, ते घेऊन टाकेन मी, पण मला एक सांग, मी डेअरिंग कुठून आणू? माझ डेअरिंगच नाही ना बे तिले प्रपोज करायचं, मग हिंमतच होत नाही ते अशी बोलायचं. ते समोर आले की माझे हात पाय लटलट कापतात.
अरे तेच तर मी तुला सांगतो ना गण्या, हा तू पहिले चांगला राहणं शिक, चांगला फॅशन राहिला ना की आपोआपच डेअरिंग वाढते ना बी आपल्यातलं. हा ट्युशनले मस्त चांगलं टी शर्ट गॉगल चांगले बूट घालून गेला, मस्त डिओ मारून गेला की तुझ्या पाय ना कसं डेअरिंग वाढते. तर मग त्याच्याशी थोडंसं बोलायचं अं, करत जाय, कधी तिला वहीच मागत जाय तर कधी पेनच मागत जाय, हा तर कधी बा मला समजलंच नाही तर तिला समजून मागत जाय काही बी, म्हणजे कोणता बी बहाणा करत जाय आणि तिच्याशी तू बोलत जाय. मग पाय बोलता बोलता कशी का ती गाडी लाईनवर येते तर.
गण्या, मग मला तिथली खरंच पटीन काय बे?
अरे मग या लव गुरु आहे ना मी, लव गुरु माझ्यासारखा अनुभव तो कोणालाच नाही ना बे आपल्या गावात बी. हा साठ सत्तर पुरीला प्रपोज केलं होतं म्या. हा एरीच लवगुरु बनलो का मी?
मग या खरंच हा जो गण्या आहे ना, यानं साठ सत्तर पोरीले प्रपोज केलं होतं, त्याच्यापैकी वीस पोरीनं स्वतः त्याला सांडायला झडपलं, तर तीस एक पोरीच्या भावानं याले पोत्यात घालू घालू कुथाळलं, तर बाकी त्याच्या बॉयफ्रेंडनं याला जाम कुंदललं. अरे असं बकलू बकलू मारलं ना याले की बस गोठच नको विचारू तो. हा आता तुले काय वाटते ते तू पाय, याचा सल्ला ऐकायचा की नाही ऐकायचा, पण हा गण्या मात्र लवकर आहे, याला लय अनुभव आहे मार खायचे बी.